मुलीच्या साखरपुड्याचा खर्च एका मिनिटात सांगतो. लॉनचे लाख रुपये धरा, एंट्री तिची VIP 25,000 धरा, सजावट 25,000 रुपये धरा, 2 लाख धरा, जेवायचे 5,000 लोक जेवले असतील, 5 लाख धरा, 100 रुपये थाळीनं. आणि इंदोरीकर रिकामा माणूस आहे का? इंदोरीकरनं 50 आमदार राहिलं, 25 खासदार राहिलं आणि 5-10 मंत्र्याला कॉल केले असतील. बाकीची पब्लिक त्याच्या प्रेमापोटी आली. आणि Indorikar is not poor man. Indorikar is celebrity of Maharashtra. Indorikar is income source is per year 7 crore rupees. Indorikar गरीब माणूस नाही. इंदोरीकर सर्वात मोठी सेलिब्रिटी महाराष्ट्राची आणि इंदोरीकरचा इन्कम सोर्स प्रति इयर, प्रतिवर्षी 7 करोड रुपये आहे. 7 करोड गुणिला 20 वर्ष बरोबर 140 कोटीचा मालक इंदोरीकर आहे. मग एक पोरग आणि एक पोरगी, 140 कोटी एका पोराला काय करायची? आणि जी पोरगी पळून गेली नाही तिला हुंड्यात पैसा बक्षीस भरून दिलं पाहिजे, तिचं धूमधाम करून वाटी लावलं पाहिजे, तिचा साखरपुडा असो, लग्न असो, VIP झालं पाहिजे. या मताचा मी. तुमचं काय मत आहे? इंदोरीकर म्हणतात की ज्याच्याजवळ पैसा नाही ते लग्न साधे करा. मुलीच्या.